मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असताना परीक्षेमध्ये विषम संख्यांची बेरीज विचारलेली असते, जसे की एक ते शंभर पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज काय, किंवा मधातील संख्या दिलेली असते, जसे की एकावन्न ते शंभर पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज काय. अशी बेरीज करत असताना आपण ऍक्च्युअली बेरीज करायच्या नंतर सोप्या पद्धतीने ट्रिक्सचा उपयोग करून कमीत कमी सेकंदात उत्तर काढण्याचा प्रयत्न करायचा. समजा एक अधिक तीन अधिक पाच असं आपल्याला शंभर पर्यंत बेरीज करायची गरज नाही. शंभर म्हणजेच नव्याण्णव पर्यंत आपण बेरीज करणार आणि उत्तर काढणार. तर या पद्धतीने आपल्याला खूप वेळ लागेल, पण आपल्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना कमीत कमी वेळेत उत्तर काढणं गरजेचं आहे. तेव्हा बघा आपण कमीत कमी वेळेत कसं काढू, तर एक ते शंभर, तर शेवटचा अंक कोणता आहे सांगा बरं. तर शेवटचा अंक काय आहे, शंभर आहे, बरोबर. शंभरच्या शंभरला दोननी भाग द्या, शंभरला दोननी भाग दिला तर उत्तर किती येत आहे, पन्नास. तर एक ते शंभर पर्यंतच्या वर्गांची बेरीज करत असताना त्या पन्नास या संख्येचा काय करायचा आपल्याला वर्ग करायचा. पन्नास या संख्येचा वर्ग केला तर उत्तर किती येते, पंचवीसशे. तर हेच झाली आपली एक ते शंभर पर्यंतच्या संख्येची बेरीज. जर तुम्हाला विचारलं एक ते एक ते पन्नास पर्यंतच्या संख्येची बेरीज किती, तर आपलं काय शेवटचा अंक किती आहे, ते पन्नास आहे. तर पन्नासच्या निम्म केलं तर पन्नासच्या निम्म किती येत आहे सांगा बरं, पंचवीस येत आहे. तर पंचवीसचा काय करायचा आता आपल्याला वर्ग करायचा. पंचवीसचा वर्ग किती, सहाशे पंचवीस. वर्ग म्हणजेच काय, त्या संख्येला त्या संख्येने गुणणे. हे कशासाठी पद्धत आहे, विषम संख्यांची बेरीज करण्यासाठी. अशा पद्धतीने आपण एका सेकंदात उत्तर काढू शकतो. जर तुम्हाला विचारलं एक ते सत्तर पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज काढा, तर एक ते सत्तर पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज करत असताना सत्तरला दोनने भाग द्यायचा, तर उत्तर किती आले, पस्तीस. तर पस्तीसचा आपल्याला वर्ग करायचा आहे. पस्तीसचा वर्ग कसा करणार, तर पाचचा वर्ग किती झाला, पंचवीस. आणि इथे काय आहे, तीन. तीनच्या पुढची नैसर्गिक संख्या कोणती असते, चार असते. तीन आणि चारचा गुणाकार करा, बाराशे पंचवीस. हे झालं तुमचं उत्तर. बघा आपण किती कमीत कमी वेळेत काढत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशाच पद्धतीने जर कधी कधी तुम्हाला काय म्हणतात पन्नास ते शंभर पर्यंतच्या संख्यांची बेरीज, विषम संख्यांची बेरीज काढा. पण याच्यामध्ये आता आपला जो फॉर्म्युला आहे तो थोडासा वेगळ्या पद्धतीने आपल्याला यूज करावा लागतोय, कारण की आपण एक ते शंभर पर्यंत काढत असताना डायरेक्ट आपण निम्म करून पंचवीस, म्हणजे इथं काय केलं असेल शंभरच्या निम्म पन्नास झाला असेल त्याचा वर्ग काढला असता. पण आता पन्नासच्या पुढच्या संख्येची बेरीज विचारले, तर तीच पद्धत पहिल्यांदा काय करायचं, एक ते शंभरची काढायची, म्हणजे शंभरच्या निम्म किती झालं, पन्नास. पन्नास वर्ग पन्नासचा वर्ग किती झाला माहित आहे? पंचवीसशे, बरोबर. आता काय करायचं आपल्याला? पन्नासच्या पुढच्या संख्येचं विचारलंय ना, मग एक ते पन्नास एकदा काढायचं. एक ते पन्नासच्या विषम संख्येची बेरीज काढा. एक ते पन्नासच्या विषम संख्यांची बेरीज काढली, कशी काढणार? पन्नासची निम्म किती? पंचवीस. पंचवीसचा वर्ग किती? पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. आता आपल्याला आपण इथे काढताना काय केले, टोटल एक ते शंभर पर्यंतची केली. मग हे काय करावं लागेल, ह्या दोन गोष्टी आपल्याला वजा करावं लागतात. म्हणजेच आता वजा करा बरं, दहातनं पाच गेले पाच, इथे राहिले नऊ, नवातनं दोन गेले सात, इथे राहिले चार, म्हणजे चौदातनं सहा गेले आठ, आणि इकडे एक, एक हजार आठशे पंच्याहत्तर. पन्नास ते शंभर पर्यंतच्या संख्येची बेरीज किती? एक हजार आठशे पंच्याहत्तर. मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.